हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, असा भाऊरावांचा लेख अण्णाभाऊ साठे लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लेखक व कादंबरीकार होते. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळींमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला आहे. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जगबदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, जगबदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील त्यांचे गीत खूप गाजले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.